शेतकरी बंधूंनो नमस्कार. ऊस पिकामध्ये आंतरपीक म्हणून हरभरा लागवड केलेली आहे. हरभरा पिकाची फुलोरा येण्याची अवस्था आपल्या लक्षात आलेली असेल. पिकांचं पहाटेच्या वेळेस निरीक्षण केले असता पिकावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून फवारणी करणे गरजेचं असल्याचं लक्षात आलेलं आहे. अशा वेळेस हरभरा पिकावर निंबोळी अर्क तीन टक्के म्हणजेच तीन किलो निंबोळी पावडर रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेस शंभर लिटर पाण्यातून एक एकरासाठी फवारणी करता येते. सोबत पिकांच्या संरक्षणाबरोबरच पिकांच्या वाढीसाठी वर्मीवॉशचीही फवारणी सोबत आपल्याला घेता येईल. यामुळे पिकांचं हानिकारक किडीपासून आपल्याला संरक्षण करता येतं. हा उपाय प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपणास करता येतो. यामुळे भविष्यात होणारी किडीपासून आपल्या पिकांचं संरक्षण या माध्यमातून होतं. हरभरा पिकाबरोबरच ऊसाचंही फवारणीचं काम एकाच वेळेस होत असतं. यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच फायदा झालेला आहे.